नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे, जुलै महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक अधिकृत शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयासंदर्भात अधिकची माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती यापूर्वी सुद्धा दिलेली आहे. आणि या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेचे जे पैसे दिलं जातं त्या योजनेचे सर्व रक्कम हे संबंधित योजनेच्या बँक खात्यामध्ये म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत आणि संबंधित विभागाला या ठिकाणी सूचना सुद्धा केलेल्या आहेत की संबंधित योजनेचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावे. हे ज्यावेळेस शासन निर्णय जाहीर झाला त्यावेळेस विभागाच्या स्तरावरती विविध हालचाली सुरू झाल्या. सामाजिक व न्याय विशेष विभागाने संबंधित सर्व तहसीलदारांना सूचना काढल्या की आता तुम्ही यादी आमच्याकडे पाठवा. आता यामुळे या यादीमध्ये कोणत्या लोकांचा समावेश असणार आहे तर त्यामध्ये DBT clear असलेले, KYC पूर्ण असलेले, OTP verification clear असलेले, ज्या लोकांनी हयातीचा दाखला त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला जमा केलेला आहे त्या सर्व लाभार्थ्यांची नावं यादी स्वरूपामध्ये संबंधित विभागाकडे वर्ग करण्यात यावं किंवा त्या ठिकाणी पाठवण्यात यावं असं संबंधित तहसील कार्यालयांना सूचना सुद्धा केलेल्या आहेत. त्यामुळे हे हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला 30 जूनपर्यंत जरी तुम्ही सादर केला तरी सुद्धा तुम्हाला येणारा हप्ता मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. परंतु या याद्या मात्र या ठिकाणी विभागाकडे मागवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे फक्त ज्या लोकांच्या या यादीमध्ये नाव असेल त्यांनाच या योजनेचे पैसे मिळणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हेही सांगणार आहे की या योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत. शासन निर्णय जाहीर झाला की जुलै महिन्याचे पैसे ट्रान्सफर करण्यात यावं, पण लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की सर, जुलै महिन्याचे पैसे वर्ग करण्यासंदर्भात, ट्रान्सफर करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर झाला, पण आम्हाला एक एक्झॅक्ट तारीख सांगा की कोणत्या तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता मे महिन्याचा जर हप्त्याचा आपण जर विचार केला तर 5 आणि 6 तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्याचबरोबर जून महिन्याच्या हप्त्याचा जर विचार केला तर सुद्धा ते 6 तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. या दोन्ही महिन्याचे पैसे कधी जमा होणार या संदर्भात आपण 15 ते 20 दिवस अगोदर व्हिडिओ बनवली होती आणि 100% त्याच तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आणि या संदर्भात अनेक लोकांनी आपल्याशी फोनद्वारे या ठिकाणी चर्चा केली की सर, तुम्ही जी माहिती सांगताय ती खरी असते, तुम्ही जी तारीख सांगताय त्या तारखेला आतापर्यंत पैसे जमा झालेले आहेत, पण आम्हाला जुलै महिन्याचा हप्ता कधी येणार या संदर्भात सुद्धा अपडेट द्या. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी सर्वांना एक विनंती करतोय की जुलै महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हावे या संदर्भात जुलै महिन्याची यादी ही जून महिन्यामध्येच त्या ठिकाणी विभागाला वर्ग करते.
ती वर्ग होत असताना कोणकोणते निकषांचा विचार करून ही यादी त्या ठिकाणी पाठवली जाते. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती असणार आहे की जे जे लोक ही व्हिडिओ बघत आहेत त्यांना या ठिकाणी पैसे व्यवस्थित मिळावे असं जर वाटत असेल तर तुम्हाला मी जे सांगितले KYC, OTP verification, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला हे सर्व तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. जर जमा केले नाही तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार नाही, लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टीचा विचार जर तुम्ही केला नाही तर तुम्हाला या योजनेपासून बाजूला सारलं जाणार आहे, बाजूला केलं जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या व्यवस्थित पार पाडायच्या आहेत. काही लाभार्थ्यांचं असं मत आहे की सर आम्हाला पैसेच येत नाहीत हो, तर आम्ही काय केलं पाहिजे? एक लक्षात ठेवा, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला मिळावा यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक DBT on बोर्डिंगचं एक वेब पोर्टल आहे. त्या पोर्टलवरती तुमचा आधार कार्ड नंबर टाकला की संबंधित तुमच्या कोणकोणत्या गोष्टी बाकी आहेत, म्हणजे हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, KYC, OTP verification किंवा DBT active, सर्व बाबींपैकी एक जरी बाबी तुमची जर बाकी असेल तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्टपणे त्याचा स्टेटस दिसतो, लक्षात ठेवा. किंवा तुम्हाला या अगोदरचे पैसे मिळत नसतील तर ते का मिळत नाही याचं कारण सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं जातं, म्हणजे फेल्ड किंवा सक्सेसफुल झालंय किंवा वेगळ्या अकाउंटला ट्रान्सफर झालाय, कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर झालाय, DBT active नाही आहेत, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. अनेक लोकांनी आपल्याकडे याविषयी स्क्रीनशॉट सुद्धा शेअर केले आहेत की बाबा सर आम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर आम्हाला हे हे सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्यात, सर आम्हाला आता काय करावं लागेल, तर त्या संदर्भात आपण त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलंय. आणि अनेक कमेंट्स असे आहेत की सर तुम्ही सांगितलेल्या गोष्टी आम्ही केल्यापासून आम्हाला आत्तापर्यंत मे महिन्याचा हप्ता असेल, एप्रिल महिन्याचा हप्ता असेल, जून महिन्याचा हप्ता असेल, हे सर्व 3 महिन्याचे हप्ते तरी सुरळीतपणे आलेले आहेत. मग या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत किंवा पुढचे हप्ते व्यवस्थित मिळावे यासाठी ज्या ज्या गोष्टी मी या ठिकाणी सांगितल्या त्या सगळ्यांनी तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही गोष्टी बघायला मिळणार आहेत. ज्या ज्या गोष्टी बाकी आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आता प्रश्न राहिला असा की जुलै महिन्याचा हप्ता कधी येणार? एक लक्षात ठेवा, यावेळेस जुलै महिन्याचा हप्ता हा 5 तारखेला येणार आहे, लक्षात ठेवा. 5 तारखेला या ठिकाणी पहिली यादी ही 1 वाजता डिक्लेअर होणार आहे आणि या संदर्भात महत्त्वाची माहिती संबंधित विभागाकडून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगतो की 5 तारखेला दुपारून हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. काही जिल्ह्यांमध्ये 6 तारखेला जमा होतील, काही जिल्ह्यांमध्ये 7 तारखेला जमा होणार. 6 तारखेला रविवार असल्या कारणाने याची प्रोसेस यावेळेस लवकर केली जाणार आहे. काही लोकांना पैसे हे शनिवारी सुद्धा जमा होणार आहेत, काही लोकांना रविवारी जमा होणार आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक समजावून सांगतोय की DBT ही जी प्रणाली आहे त्या प्रणालीला सुट्टीचा असा काहीही ऑप्शन नसतो. समजा रविवारी सुट्टी आहे म्हणून 6 तारीख हा रविवारी आहे, मग रविवारी 6 तारीख असून रविवार असल्या कारणाने म्हणून 5 तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात येतील का, म्हणून येणार आहेत का वगैरे असा काही विषय नाही. पण यावेळेस आतापर्यंत मिळालेल्या माहितीप्रमाणे 5 तारखेला दुपारून या संदर्भात पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. या ठिकाणी पहिली यादी ही 1 वाजता डिक्लेअर होणार आहे, जाहीर होणार आहे. पहिली यादीत हे पैसे हे 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि ही जी पैसे ट्रान्सफरची जी प्रणाली आहे किंवा हा सिस्टम आहे हा 3 ते 4 दिवस चालतो, लक्षात ठेवा. त्यामुळे जर समजा तुम्हाला 5 तारखेला पैसे जमा झाले नाही तर 6 तारखेला तुम्हाला हे पैसे जमा होतील, नाही तर 7 तारखेला 100% तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. पण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी थंबनेलवरती दिला होते की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कोणत्या तारखेला जमा होतील, तर 5 तारखेपासून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील. कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळतील, तर मी ज्या ज्या गोष्टी बाबी समजावून सांगितल्या त्यांच्या पूर्तता ज्या लोकांनी केलेली आहे, जे लोक तहसील ऑफिसला जाऊन ज्या ज्या बाबी इम्पॉर्टंट असतात त्या त्याची पूर्तता केलेली आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकीच्यांना लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता कधी वितरित होणार असा जो प्रश्न लाभार्थ्यांच्या मनामध्ये होता त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला या योजनेविषयी काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनेलवरती थकीत अनुदान कधी येणार आहे त्याविषयी शासनाच्या स्तरावरती काय हालचाल सुरू आहे याविषयी सुद्धा महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनेलवरती पुढचे जे अनुदान येणार आहे ते किती रुपयापर्यंत येऊ शकतात याविषयी सुद्धा अपडेट दिलेली आहे. त्याचबरोबर बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांचे अनुदान वाढणार, मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थ्यांचे अनुदान वाढणार का, किती वाढणार या संदर्भात डिटेलमध्ये आपण व्हिडिओ दिलेले आहे. त्यामुळे एकदा आपला पूर्ण संपूर्ण चॅनेल तुम्ही चेक करायचं आहे. या योजनेविषयी संपूर्ण प्रश्न तुमच्या व्हिडिओच्या स्वरूपात या ठिकाणी क्लिअर होणार आहे. तरीही या योजनेविषयी तुमची काही अडचण असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. महिला वर्गाने व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला पुरुष मंडळींनी जॉईन व्हायचं आहे. त्याचबरोबर कमेंट्सला सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारायची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या क्षणी तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळतं, त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. आत्तापर्यंत सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्की लाईक करा. ही व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.